डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अडावद येथे पोलीस स्टेशनकडून रूट मार्च. अडावद येथे 14 एप्रिल 2025 रोजी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज अडावद पोलीस स्टेशनच्या वतीने गावात शांतता व कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये स्थानिक पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी यांच्यासह होमगार्ड सहभागी झाले होते. रूट मार्च अडावद पोलीस स्टेशनपासून सुरू होऊन मुख्य बाजारपेठ, डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, तसेच गावातील प्रमुख रस्त्यांवरून काढण्यात आला. अडावद पोलीस स्टेशनचे सपोनि प्रमोद वाघ यांनी सांगितले की, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरणा घेत समाजात शांतता, बंधुता आणि एकात्मता टिकवणे हे आपले कर्तव्य आहे. रूट मार्चचा उद्देश नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणे व कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी सजगता राखणे हा आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन करत जयंती उत्सव शांततेत आणि सुसंवादाने साजरा करण्याचे आवाहन केले आहे.